शहरवासियांना शुद्ध पाणी मिळण्याकरता शिवसेनेच्या वतीनं सिटी वॉटर युटिलिटी कंपनीला निवेदन देण्यात आलं. पाणी वेळेवर येत नसल्यामुळे शहरवासियांना पाण्यासाठी भटकंती करावी लागतीये. शहराला गेल्या अनेक दिवसांपासून कमी दाबानं पाणी येत आहे. येणारं पाणीही गढूळ असल्यामुळे येथील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या वतीनं Aurangabad शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या सिटी वॉटर युटिलिटी कंपनीला निवेदन देण्यात आलं. शहराला नियमित पाणी पुरवठा करण्यात यावा, उच्च दाबाने पाणी सोडलं जावं, पाण्याच्या शुद्धीकरणावर भर देण्यात यावा या प्रमुख मागण्यांसाठी हे निवेदन देण्यात आलं. सिटी वॉटर युटिलिटी प्रकल्प प्रमुख सोनल खुराना यांनी या निवेदनाचा स्वीकार केला. पाण्याच्या समस्येसंदर्भात सिटी वॉटर युटिलिटीने पावले उचलली नाही तर आंदोलन करण्यात येईल असा इशारा shivsena जिल्हाप्रमुख ambadas danve यांनी दिला.
जलवाहिनीला संभाजीनगरात पाणी वितरणाचं काम महानगरपालिकेच्या वतीनं सोपवलेलं आहे, परंतु या कामात प्रचंड अनागोंदी आहे. पाणी वितरण नीट होत नाही, नागरिकांना पुरेसा मुबलक पाणी पुरवठा होत नाही. मीटरची सक्ती काही मागच्या काळात केली गेली होती. त्याचप्रमाणे कित्येक वार्डात पाण्याचे सगळे अनेक प्रश्न आहेत. जायकवाडीपासून पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनला सुरुवात झालेली नाही, मधूनच सुरुवात केली आहे. अशी अनागोंदी समांतरच्या पाणी पुरवठ्याच्या कामकाजाची निर्माण झाली, म्हणून त्याच्याविषयी आवाज उठवण्यासाठी shivsena आज रस्त्यावर उतरलेली आहे. शिवसेनेनं आज प्राथमिक पहिल्याच दिवशी आम्ही फक्त दोन तीनशे कार्यकर्ते येऊन फक्त निवेदन द्यायला आम्ही आलेलो आहोत, काही मोर्चा काढला नाही. परंतु ही जर परिस्थिती सुधारली नाही तर shivsena एक हजारो जनतेचा, नुसतं शिवसैनिक नाही तर जनतेला घेऊन रस्त्यावर उतरणारे हा इशारा देण्यासाठी आज आम्ही समांतरच्या ऑफिसवर आलेलो आहोत.
शुद्ध पाणी हा शहरवासियांचा हक्क असून शहरवासियांना शुद्ध पाणी देण्यात यावं अशीही मागणी शिवसेनेच्या वतीनं करण्यात आली आहे.
वॉटर युटी युटिलिटी कंपनीला शिवसेनेतर्फे निवेदन देण्यात आलेलं आहे. शहरामध्ये पाण्याची व्यवस्था जी कोलमडलेली आहे, लोकांना ड्रेनेजचं मिश्रित पाणी येतं, बिलं आवाच्या सव्वा आकारले जातात, त्यांचे कर्मचारी येऊन नागरिकांवर दादागिरी करतात. हे सगळं थांबवण्यासाठी आज शिवसेनेचं निवेदन समांतर कंपनीला देण्यात आलेलं आहे. समांतर कंपनी जर याबाबत गांभीर्याने विचार करून जर निर्णय त्यांच्याकडून घेण्यात आले नाही तर भविष्यामध्ये शिवसेनेतर्फे मोठं आंदोलन याबाबतीत छेडण्यात येणार.
या प्रसंगी shivsena जिल्हाप्रमुख ambadas danve, सभागृह नेते rajendra janjal आणि नगरसेवकांची उपस्थिती होती.
Twenty-nine seconds.